नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी बालभारती यामधील आनंदाचं झाड या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, शेवगाच्या झाडावर कोणत्या रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते? याचं उत्तर आहे या प्रकारे, शेवग्याच्या झाडावर पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते. दुसरा प्रश्न आहे, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर कोणाचा मेळा भरत असे? याचं उत्तर आहे या प्रकारे, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा मेळा भरत असे. ई दिलेला आहे, पशु पक्षी कीटक किड्यांचे माहेर कोणते? याचं उत्तर आहे, लेखिकेचा शेवगा हे पशुपक्षी कीटक किड्यांचे माहेर होते. प्रश्न क्रमांक 2, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, झाडे आपल्याला काय काय देतात? याचं उत्तर आहे, झाडे आपल्याला फळे व फुले देतात. झाडे सावली देतात, ती पक्ष्यांना घरे देतात. पुढचा प्रश्न आहे आ, शेवग्यामुळे लेखिकेला पक्ष्यांच्या कोणकोणत्या गोष्टींची ओळख झाली? याचं उत्तर आहे या प्रकारे, शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर भुंगे गुंजाव करीत रुंजी घालतात. मधमाशा व फुलचुख्या फुलातला मध अलगद चोखतात. तांबट पक्षी टणकार करतो, कोकिळ पक्षी शांतपणे झुलतो, तर पोपटांचे थवे परागकेशर फस्त करतात. पक्ष्यांच्या या गोष्टींची ओळख लेखिकेला शेवग्यामुळे झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत, लेखिकेला शेवग्याने काय काय दिले? याचं उत्तर आहे या प्रकारे, शेवगा लेखिकेचा आवडता मित्र झाला. शेवग्याने लेखिकेचे मनोरंजन केले, ज्ञान व आनंद दिला. कितीतरी पक्ष्यांची, किड्यांची व कीटकांची ओळख करून दिली. शेवग्याच्या रंगाने व फुलोऱ्याने लेखिकेला नवीन उत्साह दिला. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, कोण कोणास म्हणाले? त्यातील अ दिलेला आहे, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका, असे शेजारच्या काकू लेखिकेला व त्यांच्या आईला म्हणाल्या. दुसरं वाक्य आहे, मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही, असे लेखिकेची आई शेजारच्या काकूंना म्हणाली. पुढचं, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही, असे शेजारच्या काकू लेखिकेच्या आईला म्हणाल्या. पुढचा प्रश्न बघणार आहोत, प्रश्न क्रमांक 4, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ दिला आहे, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर डॅश डॅश पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. याचं उत्तर आहे रंगीबेरंगी. दुसरं, अलगद हवेत तरंगल्या इवल्या इवल्या चपळ डॅश डॅश झुंबड मला दिसली. याचं उत्तर आहे फुलचुख्यांची. तिसरं, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूपं घेत आमचा टिंबटिंब उभा आहे. याचं उत्तर आहे शेवगा. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक 5, शेवग्याच्या झाडावर येणाऱ्या विविध पक्ष्यांची नावे पाठात आली आहे, त्यांची यादी करा. याचं उत्तर आहे या प्रकारे: मधमाशा, फुलचुख्या, तांबट, कोकिळ, राघू, बुलबुल, चिमण्या, साळुंख्या आणि खंड्या अशा वेगवेगळ्या पक्ष्यांची नावे या पाठामध्ये आलेली आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत प्रश्न क्रमांक 6, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. पहिलं, परोपकार करणे. याचा वाक्यात उपयोग आहे, सर्व संतांनी समाजाला परोपकार करण्याची शिकवण दिली. दुसरं, आधार देणे. याचा वाक्यात उपयोग आहे या प्रकारे, संकटात सापडलेल्या पांडूला शंकरने आधार दिला. पुढचं बघणार आहोत फस्त करणे. रामूने बशीतील सर्व लाडू फस्त केले. पुढचं, रुंजी घालणे. याचा वाक्यात उपयोग आहे, बागेतल्या फुलांवर फुलपाखरू रुंजी घालत होते. पुढचं आहे सुडकी मारणे. याचा वाक्यात उपयोग आहे, रामने नदीच्या पाण्यात उंचावरून सुडकी मारली. पुढचा बघणार आहोत प्रश्न क्रमांक 8, शेवग्याच्या शेंगांपासून कोणकोणते पदार्थ बनवतात त्यातल्या कोणत्याही एका पदार्थाची कृती आई-बाबांना विचारून लिहा. उदाहरणार्थ शेवग्याचं पिठलं. बघा, यासाठी लागणारे पदार्थ आहे पिठलं, भाजी, आमटी आणि सांबर. आणि या ठिकाणी कृती आपण त्याची या प्रकारे लिहू शकतो. बघा, शेवग्याची आमटी आपल्याला जर बनवायची असेल तर प्रथम शेवग्याच्या शेंगा धुवून त्याचे छोटे छोटे तुकडे करा. कांदा, खोबरे कापून भाजून घ्या. त्यात लसूण, आले, कोथिंबीर, कढीपत्ता घाला व हे सर्व मिश्रण वाटून घ्या. कढईत तेल घाला. तेल तापल्यावर जिरे, मोहरी घालून फोडणी द्या. त्यात मसाला व वाटलेले मिश्रण घाला. फोडणी चांगली हलवा. त्यात शेवग्याच्या शेंगांचे तुकडे व पाणी घाला. प्रमाणात चवीनुसार मीठ घाला. अतिशय रुचकर व पौष्टिक शेवग्याची आमटी तयार होते. अशा प्रकारे आज आपण आनंदाचं झाड या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.